श्री SWAAMI 77. जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी बुधवारी केवळ एक मंत्र जपा, परिणाम बघा. बुधवारी भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता, ज्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात, आर्थिक प्रगती होते आणि करिअरमध्ये यश मिळते. या व्यतिरिक्त तुम्ही वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप देखील करू शकता, जेणेकरून सर्व कामे कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होतील. ओम गण गणपतये नमः हा एक सोपा आणि शक्तिशाली मंत्र आहे, जो 108 वेळा जप केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात, आर्थिक प्रगती आणि समृद्धी मिळते आणि नवीन प्रयत्नांमध्ये यश मिळते. बुधवारी पूजा कशी करावी? बुधवारी सूर्योदयापूर्वी उठा, स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. लाल, हिरवा किंवा पिवळा कापड घातलेल्या गणपतीची मूर्ती ठेवा. भगवान गणेशाला फुले आणि दुर्वा घास अर्पण करा. शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि वर उल्लेख केलेल्या मंत्रांचा जप करून खऱ्या मनाने आरती करा. इतर महत्त्वाचे मुद्दे. बुधवार हा बुध ग्रहाच्या पूजेचा दिवस देखील आहे. बुध ग्रहाला बळकटी देण्यासाठी तुम्ही ओम ब्राम ब्रीम ब्रोम सहा बुधाय नमः हा मंत्र देखील जपू शकता. श्री गणेशाला दुर्वागवत अर्पण करणे शुभ आहे, परंतु कधीही तुळशी अर्पण करू नका. बुधवारी लाल रंगाचे जांभळे फुले अर्पण केल्याने भगवान गणेशाचे आशीर्वाद आणि सौभाग्य मिळते. धन्यवाद.